नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिवस उजाडला आहे तो आमच्या बाप्पाच्या स्थापनेचा आणि बाप्पाला आम्ही घेऊन आलो आहे मंगळवारी, पण त्यानंतर खरी पूजा जी सुरू होते त्याची sthapana झाल्यानंतर आणि आज स्थापनेचा दिवस आणि पा स्थापनेला आता थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. तर आजचा ब्लॉग आहे गणेशोत्सवातला आमचा पहिला दिवस आणि स्थापनेचा दिवस.
गणपती bappa
moraya. तिचे आगमन तर झाले आणि आता sthapana केल्याशिवाय मूर्तीची पूजा आपण करू शकत नाही, त्यामुळे आज स्थापनेचा दिवस आहे आणि गणेश चतुर्थीचा आजचा दिवस आज स्थापनेचा आणि आज स्थापनेची पूजा आमच्या इथे सुरू होईल होईल आणि स्थापनेचं भाग्य लाभलं आहे संजय दराडे, म्हणजे त्यांनी मूर्ती समर्पित केलं आहे संजय दराडे आणि यांचेच म्हणजे वडील होते जे पंढरीनाथ दराडे, गत पाच वर्ष ते मूर्ती स्पॉन्सर करत होते मंडळाला आणि आता त्यांच्या तिची परंपरा, तो वारसा त्यांच्या मुलाने चालू ठेवलेला आहे आणि आज पूजेचा मान आम्ही संजयला दिलेला आहे.
विश्वेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति बृहस्पतिर्दधातु। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः। नमः ओम माधवाय नमः. हस्तप्रक्षालन गोविंदाय नमः. चौथऱ्या ताटामध्ये सोडून द्या. हस्तप्रक्षालन गोविंदा.
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय
गणपती बाप्पा एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. आवाज कुणाचा?
निमित्त सामाजिक
मनोज किधर गया? मनोज.
सामाजिक कार्याची मदत मिळू शकेल. धन्यवाद.
मंगलमूर्ती.
संकल्प मित्र मंडळ ganeshostav दोन हजार चोवीस दर तेहतीसावे वर्ष आहे आणि दरवर्षी मूर्ती कोण ना कोणतरी स्पॉन्सर करतं आम्हाला आणि ह्या वर्षी संजय पंढरीनाथ दराडे यांच्याकडून ही मूर्ती आम्हाला स्पॉन्सर म्हणजे मिळालेली आहे. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या वडिलांनी जो वारसा चालू ठेवलेला गेल्या पाच वर्ष त्याच्या वडिलांनी इथे मूर्ती दिली होती आणि तो वारसा त्यांनी पुढे चालू ठेवलेला आहे. त्यामुळे मन संकल्प मित्र मंडळातर्फे खरंच तुमचे आम्ही आभारी आहोत आणि अशीच तुमची मदत, आणि ते एक आमचे कार्यकर्ते पण आहेत तसे पाहायला गेलं तर मंडळाचे, अशीच मदत मंडळाला होत राहो तुमच्याकडून. सगळ्यात पैशाला मोल आहे त्यापेक्षा त्यांच्या भावनेला मोल आहे आणि ही भावना लक्षात घेऊन त्यांनी ही आर्थिक सहाय्य, हे जे आर्थिक सहाय्य मंडळाला केलं आहे, मंडळ आपलं खूप खूप आभारी आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद संजयजी. आणि आपले कार्यकर्ते आलेत लांबून लांबून, गणपती विसरत नाहीत, वारी सहपरिवार. छोटू आलाय. आणि पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी स्थापनेच्या दिवशी खूप गर्दी असते आणि त्याप्रमाणे आता खूप गर्दी वाढ, नैवेद्य येतोय. पहिल्या दिवशी स्थापनेला नैवेद्य खूप येतात, बाप्पाचे नैवेद्य म्हणजे खूप, आणि बाप्पाला नैवेद्य येतात ते येतात. त्याप्रमाणे आम्ही देखील एवढी वर्ष, कितीतरी वर्ष आज ते नैवेद्य खाण्याचा आम्हाला उपभोग घेण्याचा आणि लाभ मिळतो आहे बाप्पाच्या कृपेने. आणि आम्हाला इथे मोदकाचा लाभ घ्यायला घेता घ्यायला मिळतो. बरेच मोदक येतात पहिल्या दिवशी. नैवेद्य बाप्पाचा आवडतं नैवेद्य मोदक आहे आणि मोदकाचा लाभ इथे सगळ्यांना मिळतो आहे, सगळ्यांना वाटण्यात येणार आहे. महेश वाट सगळ्यांना दे, उधर दे सबको, सगळ्यांना दे, तिकडे दे, तिकडे पोरांना दे. हे. आणि ही मुलं आपण पाहू शकता, आमचं बालपण गेलं, आता हे बालपण आहे. नैवेद्याच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. इकडे दे, इकडे दे ना, दे दोघांना दे. अभी और आएंगे मोदक, बहुत आएंगे, बैठे रहो यहाँ पे. हाँ, हम लोग का बचपन गया इसमें. काय मिळालं हळूहळू खा खा खा. मिळालं बाहेर ताट द्या आणून, ताट परत आणून द्या.
आणि नैवेद्याचा लाभ घेतोय आम्ही. आणि आजचा दिवस स्थापनेचा आणि नैवेद्याचा असतो. मागच्या एकदा मी ब्लॉग टाकला होता नैवेद्य आणि बाप्पाची sthapana naivedya. आणि आम्ही आता इथे naivedya हे बघा पाहू शकता, naivedya भरपूर आलेत. शिंद्यांचा naivedya आलाय, वैभव शिंद्यांकडे. ह्या वर्षी त्यांच्याकडे पण गणपती आहे. आणि हा नाही सगळे येणार आम्ही. भंडारा आहे का तुमच्याकडे? भंडारा पण आहे ना? हा, मग भंडाऱ्या दिवशी येणार आम्ही. <laughs> हे हे भजी भजी दे ना, हे भजी. अरे तुझ्या व्हिडिओ आला, हे व्हिडिओ आला. आणि naivedya हे हिला पण द्या. अरे हे हिला द्या, भडकते. अरे भाई चाललाय, भाईला बालपण आठवलंय, naivedya खातोय भाई एकटाच. आणि ट्विन्स आले, ट्विन्स आमच्याकडे बाप्पाच्या दर्शनाला ट्विन्स आलेत, डबल धमाका. आमच्याकडे प्रथा आहे की naivedya आला की नैवेद्याच्या ताटाबरोबर आपल्याला बाप्पाचा प्रसाद देतात. ज्या नैवेद्याची आम्ही वाट बघतोय तो naivedya आलेला आहे, बाप्पाचा naivedya. आणि काय वेगळं आहे का यावेळेस?
यावेळेस वेगळं नाही.
ते मागे काय ते
पहिला दिवस मोदक, नेक्स्ट टाइम वेगळं काहीतरी.
ते गेल्या वेळेला काय होतं ते आपलं सात काप्याचा घावना, यावेळेस सात काप्याचा.
सात काप्याचा घावना तुमच्यासाठी खास.
हा, हे केशर मोदक आहे ना यावेळेस? वाव छान. तू बनवले, ट्रेन केलं हिला. <laughs> छान छान, मस्त. मुलं वाट बघतायत लवकर, बाप्पा वाट बघतोय, सॉरी. मंडळाचे सेक्रेटरी बाप्पाचे दर्शन घेतात सहपरिवार सहपत्नी. अच्छा, हे एक नंबर सुपर. सुधीरची फॅमिली आहे.
एक नैवेद्य आलेला आहे. या नैवेद्याची पण आम्ही खूप वाट बघत असतो, कारण हे भरभरून नैवेद्य बाप्पाला पण आणि आम्हाला पण. नैवेद्य बाप्पाला,
बाप्पाला फक्त दाखवतो आम्ही, बाकी नंतर आम्ही समज.
हा बाकी पोटपूजा आमची नंतर, कारण बाप्पा एवढं खात नाही, बाप्पाचं पोट भरतं. समजलं?
हे आमचं काम आहे बापाला दाखवायचं.
या मॅडमचं आहे, सुनीता मॅडम. आणि जवळजवळ मंडप भरला आहे आमचा. नैवेद्यावर नैवेद्य यायला लागलेत. खूप उशिरा येतात बा- कारण घरची कामं करून जेवण करायचं नैवेद्य दाखवतो नाही. पहिल्या दिवशी नैवेद्य खूप असतात आणि आजचा विषयच तो आहे नैवेद्य, बस बाप्पाची sthapana आणि naivedya. अहो देखा के नाही आप?
kadamanchavikas blogger आलेले आहेत आपल्या इथे. कदमवाडीच्या महाराज दर्शन घ्यायला. kadamanchavikas सहकुटुंब सहपरिवार आले आहेत.
भरलं पोट. आणि मंडपात गर्दी वाढत चालली आहे. प- समस्त कदमवाडी करीत मंडपाच्या दर्शनात येत आहे. अरे घे, नाही बोलायचं नाही. प्रसाद प्रसाद आहे तो. हा तुमचा नैवेद्य आहे. हेमांशू हळूवाडी दे ना, हळूवाडी.
या तुम्हाला पाहिजे. अरे हळू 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 हळू.
काकांते मी बोलल्याप्रमाणे आज नैवेद्य असतो आणि नैवेद्य फक्त ताटातून आणता नैवेद्य नाही, तर आमच्याकडे नैवेद्य डब्यातून तो आणलाय आम्हाला.
First day first day
प- पहिला दिवस sthapana आणि naivedya सगळ्यात महत्वाचा दिवस आहे आजचा.
naivedya आणलाय हा ना? अरे वा, हा तुमचा आहे. अरे वा वा, आहे आहे नैवेद्य. अक्षय कसं वाटतंय? आठवतात ना बालपणाचे दिवस? <laughs> आलूवडी खतम भाई, लेट आया नहीं मिलेगा.
आलूवडी का आलूवडी?
खतम भाई, खतम दिनू भाई. आणि आव्याचा नैवेद्य आलाय. कलरफुल मोदक आहे, एक नंबर भाई, थोडे हटके हा, एक नंबर, छान छान. बाप्पा खुश होणार. हम्म स्पेशल मोदक. अजिंक्य, हा घरात कोण नाही आहे ना? मग टेन्शन घ्यायचं नाही. आज बाप्पाचा दिवस आहे, पहिला दिवस आहे, स्थापनेचा दिवस आहे. बाप्पाला भेटायला आले. अहो छान दिसते. <laughs> काय पाहिजे रे प्राची?
कोणाचं ताट आहे? आता कोणाचा आहे? माझा. आम्ही आम्ही
हे ह्याच्यात मी पण.
देऊ ना मोदक, देऊ ना.
हे मोदक बाय, मोदक दो.
मोदक वाट ना, मोदक वाट नाही, मोदक वाट ना. हा मोदक वाट, मोदक वाट, मोदक वाट रे, मोदक वाट. रे नको रे, नको रे, किती पुरी.
अरे मी आलो, मी आलो, मी आलोय. हे मी पण आलो आता. अरे डब्बा आला, डब्बा आला, बाप्पाला डब्बा आलाय, बाप्पाला. अरे बाप्पाला डब्बा आला. <laughs> जीतू भाई, अरे बहुत पेट भर के खाने का, रख रख, अभी सहन नहीं होता है खाने का. आणि आता तर अशी अवस्था आली की मोदक इथे ठेवले जात आहेत, फक्त भात डाळ बाहेर जाते. फुल धमाल असते. बरीच वर्ष आम्ही हा कार्यक्रम पार पाडतोय नैवेद्याचा.
ज्या दिवसाची वाट बघतो वर्षभर तो दिवस आजचा गणेश चतुर्थीचा उजाडला. पहिला दिवस खूप सुंदर गेला आहे. sthapana, त्यानंतर पूर्ण आजचा दिवस हा नैवेद्याचा दिवस आम्ही घोषित केला असतो, कारण navaidya खूप येतात, तुम्ही पाहिलंच. तसंच शेवटी या कार्यक्रमाची आजच्या दिवसाची सांगता भजनाने होते, सुंदर भजनाने. अजून दहा दिवस बाकी आहेत. बाप्पा आमच्या बरोबर असणार आहेत आणि खूप मजा दहा दिवस गणेशोत्सवाची. पाहत राहा, विसरू नका. लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम.